हाय हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. चला तर ताईंनो, दसरा माझा निघलेला आहे, माझा दसरा झालेला आहे. कारण ना आजचं जे मी रुटीन शेअर करते ते तुम्हाला दिसतंय पंधरा सोळा मिनटात, पण सकाळी नऊ ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत कंटिन्यूज ह्या गोष्टी मी करत होते. तेव्हा कुठे हॉल आणि म्हणजे हे बेडरूम म्हणा किंवा देवघर सगळं पूर्ण एकच आहे आमचं, ते क्लीन झालेलं आहे. आणि तुम्ही पाहिलं होतं की मी गणपतीला हे सगळं क्लीन केलेलं, पण आजचा जो पसारा कचरा दोन्ही रूममधनं निघलाय ना, तर मला कुणी म्हणणारच नाही की तू हे गणपतीला क्लीन केलेलं. कोणाला विश्वास पटणार नाही, पण व्हिडिओ आहेत आपल्याकडं. मी सगळं हे क्लीन केलेलं, तरीसुद्धा धूळ काय आहे ना, घर मोठं, सगळ्या खिडक्या दारं मोठी त्याच्या, आणि सदैव ती उघडीच असतात. मला ती दारं वगैरे लावून मी बसत नाही, कोंडतं मला कोंडल्यागत होतं, म्हणून माझं सतत दारं खिडक्या उघडी असतात, त्याच्यामुळे धूळ भरपूर येते. पण असली धूळ येते की पंधरा दिवसच झाले क्लीन करून, तर हे तर आज सगळा माझा दसरा बाहेर निघलेला आहे आणि खूप कंटाळा आलेला आहे खरं तर. कारण एकाच दिवशी सगळं काढायचं म्हणजे मला असं वाटलंच नव्हतं की इतकं सगळं म्हणजे इतकं खरा म्हणजे दिवस जाईल. मला वाटलं आज किचन होईल, हे पण सगळं होईल, तर चला म्हटलं जाऊ द्याला, आता काढले तर काढले, झाला दिवस गेला एक पूर्ण. तर सगळ्यात पहिले तुम्ही पाहिलं सगळी अंथरुणं अंथरुणं मी आज सकाळपासूनच धुवायला सुरुवात केलेली आहे. आणि काही गोष्टी चटया वगैरे अशा हातानंच धुवाव्या लागतात, तर सगळं आधी गोळा केलं, बाहेर बघितलं, सोप्यावरच्या गाद्या वगैरे उन्हात ठेवल्या, सगळं झालं. आणि नंतर चटई धुतली, ती सुद्धा वाळत घातली, बऱ्याच उशीची कवर, बेडशीट, सोप्याचे कवर सगळं तिकडे किचनमध्ये नेऊन मशीनपाशी ठेवलं. म्हटलं एक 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 होईल तसं करायला येईल. आणि आता घेतलेली आहे जळमाटं काढायला. तर आज स्टेप बाय स्टेप काहीच केलेलं नाही, जसं होईल तसं केलं आणि जसं वाटेल तसं. तर जळमाटं अशी तुम्हाला कॅमेऱ्यात दिसत नसतील, पण ना काढायला गेलो की अशी पडतात ना खरंच की एकदमच जास्त हे. तर आदिती अनुष्का जस्ट स्कूलमध्ये गेल्या आणि लगेच मी सुरुवात केली. लगेच म्हणजे काहीच नाही, एक रील्स म्हणजे शॉर्ट तेवढा अपलोड केला, तोही मी आधीच करून ठेवलेला आणि फक्त त्याला अपलोड करायचा राहिलेला, ते केलं आणि लगेच केलं. पण माझा पूर्ण दिवस गेला. बघू शकता, एकतर पाऊस, एवढा पाऊस, गरमीनं हे ते इकडं तिकडं, पण जळमाटं लगेचच जाळ्या झालेल्या, सगळंच काढलं. आणि कितीही तुम्ही गणपतीला करा काय करा, दसरा म्हणजे हा दसराच असतो, ते सगळं काढल्याशिवाय आपल्या म्हणजे माझं तरी होतं, सगळं चिंदी ना चिंदी क्लीन केल्याशिवाय ना ते घर स्वच्छ वाटतच नाही किंवा ते घट बसवल्यासारखं. कारण माझं नवरत्न नसतं, म्हणजे नऊ दिवसाचे माझे उपवास असतात पूर्ण नऊ दिवस, तर ते केल्यासारखंच वाटत नाही. म्हटलं चला जाऊ दे, करूनच टाकावं. आणि नाहीच ते बरोबर वाटतच नाही. दसरा माणूस किती पहिली म्हातारी माणसं व्हायची, सगळी व्हायची, तर ती काढायची ना, आता आपल्याला तर काय एवढा रोग भरलेला आहे. तर चला म्हटलं काढूया. तर हा बघा आरसा, तोही काढला. म्हटलं ना दसरा म्हणजे माणूस सगळं काढतं, तरी मी काही सगळी कपडे वगैरे नाही धुतले, पण.
ह्या बारीक सारीक गोष्टी धुतल्या. तर बघा चटई धुवून टाकली, वाळत टाकली, बाहेर आरसा तो सगळा धुतला. टी व्ही पशीच तो आरसा असतो बघा, त्याच्यात बघून आपलं सकाळचं चाललेलं असतं मेकअप, तर ते पण चांगलं स्वच्छ धुतलं आणि सोफा काढला. सोफे तर तुम्ही बघितलं गणपतीच्या टायमाला पूर्ण ओल्या कापडाने मी पुसून घेतलेलं आणि गवर गणपती इथेच होता, तर इथं तर किती डीप क्लीन मी केलेलं, तरीसुद्धा नाही सगळं परत कचरा. मग म्हटलं आता काढलंय तर का सगळंच डीप क्लीन करून टाकूया, कारण का आधी ठरवलेलं होतं की इकडं थोडं म्हणजे थोडं थोडं करून टाकूया, पण जसं काढत गेली तसं ते निघत गेलं. तर हॉलची क्लिनिंग सगळ्यात पहिल्यांदा करून घेतली, सोफे झाडले, सोफ्यावरच्या गाद्या उन्हात ठेवल्या. आता चांगलं सकाळी कडक ऊन पडलेलं त्याच्यामुळे सगळ्या गाद्या वगैरे उन्हात ठेवल्या, सोफे सगळे झाडले आणि कचरा बघू शकताय ताईंनो, एवढा सारा कचरा कचरा निघलेला आहे. आणि बघा सकाळपासून जसं की माझं अंथरुणं धुवायचं चाललेलं, तीन चार अंथरुणं धुवून वाळत घातले. परत रेग्युलरची जी कपडे असतात ना ती सगळी मशीनला लावली. थोड्याफार बाजारात जाताना किंवा कुठे बाहेर जाताना एक थोडाच वेळ म्हणजे मशीन लाव सॉरी मशीन नाही कपडे घातलेले असतात ती मशीनला लावली. आणि आता एवढी अंथरुणं ठेवलेली आहेत, म्हटलं चला ही रोजची कपडे झाले तर आता त्या मशीनला जी काही बारीक सारीक होती म्हणजे आता उशाचे कवर, बेडशीट, छोट्या त्या उशा आणि बरंच काय काय होतं, सोफ्याचे कवर त्याची लावली आणि ब्लँकेट ठेवले बाजूला. सगळी कपडे टेरेसवरती सुकायला घालून आले, कारण ऊन चांगलं पडलेलं, म्हटलं ऊन पडले तर हे होतं. तर हे तेजसचं बघा बुद्धिबळाचं आहे, तर त्याचे सोंगट्या सगळ्या पोरीने घालवलेत, आता तो आल्यावर ओरडणारच आहे. तर माझ्या डोक्यात आधी असं बेड काढायचं असं नव्हतं, परत म्हटलं चला बेडा काढायला काय हरकत आहे, म्हणजे जरा धूळ धूळ दिसत होती तर बेडवरची गादीसुद्धा आज मी स्वतः ओढत ओढत बाहेर नेली, तीही उन्हात घातलेली आहे. आणि आता बेडचा हा कप्पा काढला, तर बघू शकता, कारण मी थोडंसं बेडवरची गादी काढली म्हणजे त्याच्यावर थोडीफार माती धूळ असतीच बेडवरती, पण म्हटलं मग चला आता इथं धूळ दिसते म्हटलं नक्कीच आतमध्ये धूळ असणार आहे. तर बघू शकताय ताईंनो, तर बेड काय मी सारखा काढत नाही बरं का, खरं सांगते, गणपतीला पण बेडच्या आतलं नाही, बेडच्या खालून बेडच्या वरून गादी उन्हात टाकतो आणतो, म्हणजे ते आपलं काय रेग्युलर काम चालूच असतं, गादी उन्हात टाकणे करणे, थोडाफार वास येतो कारण पाऊस वगैरे पडून गेल्यानं कुबट वास येतोच, म्हणून ते उन्हात टाकणं. पण आतमध्ये काय मी झाडलं नसतं नव्हतं. तर बघू शकताय तुम्ही बेडमधून एवढा सगळा ताईंनो कचरा निघाला. तर बेडचा तो कप्पा सगळा झाडला, मॉपनीच त्याच्या आतलं सगळं खालचं पुसलं आणि ते सुकतंय तोपर्यंत डोक्यात आलं, कारण मी बेड आहे ना तो मॉपनी पुसला आतनं, तर म्हटलं चला हे सोफे असे पण आधी पुसलेले होते पण तरी पण असे धुरकट दिसत होते म्हणून सरळ मॉपनी पुसून टाकले. कधी कधी काय काही डोकं असं चालतं ना तर ते खूप जास्त बरं पडतं, तर मॉपनीच बघा सगळं हे केलं. आणि ज्या काही बॅगा इकडच्या कप्प्यात होत्या ना त्यासुद्धा सगळ्या या पद्धतीने झाडून घेतल्या. तर बघू शकताय धूळच एवढी आहे ना, धुळीमुळं खरंच वैताग आलेला आहे, कारण ना कचरा असा काही नाही त्यांना, असं मळकटलेलं तुम्हाला कुठंही, तर माझी चिंदीसुद्धा तुम्हाला मळकटलेली दिसणार नाही, पण त्या धुळीनं सगळं खराब झालेलं आहे. तर हे बघा ही सगळी माझ्या तिन्ही पोरांची दुपटी रुमालं हे सगळं मी एक बॅग भरून ठेवलेली आहे.
जेव्हा त्यांना मुलं बाळ होतील तेव्हा मी ते त्यांच्या त्यांच्या मुलांना देईल. जपून ठेवलेले आहेत काही गोष्टी आहेत ना अशा. आदित्य अनुष्काच्या पहिल्या वाढदिवसाचा ड्रेस, पहिल्या वाढदिव पहिल्या स्कूलचं युनिफॉर्म, काही गोष्टी अशा मी जपून ठेवलेल्या आहेत. तर इकडे बघा तिथल्या सगळ्या बॅगा ह्या नवीन उषा वगैरे सगळं झाडलं आणि तो कप्पा सुकला म्हणून ना हे सगळं ठेवून दिलं. बरीच बसकरं बरंच काय काय आहे. तर ही बघा ॲबॅकसची पट्टी, तेजसनं शंभरशे साठ क्लास केलेत, शंभरशे साठ क्लासमध्ये त्याचे नंबर आलेले आहेत, कारण तो पहिल्यापासूनच हुशार आहे. तर त्याची ती पट्टीसुद्धा मी जपून ठेवल्या. मी म्हटलं ना काही गोष्टी अशा आहेत ना की मुलांना सांगायला दाखवायला की आम्ही तुम्हाला हे केलं, आम्ही तुम्हाला केलं म्हणजे तुम्हाला हे हे करायला लावलं, तुम्ही ते केलं, ह्या गोष्टी सांगण्यासाठी मी त्यात जपून ठेवलेले. तर हा कप्पा माझा प्रेमाचा ताईंनो कप्पा आहे, म्हणजे प्रेमाने भरलेला, कारण ह्यात सगळ्या जी सगळी जी अंथरुणं दिसतात ना तर ती सगळी माझ्या आईनं दिलेली आहे. जेवढ्या काही वाकळा तुम्हाला शिवलेल्या दिसतात ना एकसारख्या चांगल्या, त्या सगळ्या वाकळा माझ्या आईनं शिवून दिलेल्या आहेत. म्हणजे आई शिवत नाही, पण जेव्हा डिलेवरी झाली तर तेजसच्या टायमाला तीन चार दे, पोरी दोघी झाल्या तेव्हा चार पाच दे, अशा करून दहा बारा वाकळा आईनं शिवून दिलेल्या आहेत एकसारख्या आणि स्वच्छ. आणि हे सगळं धुतलेलं आहे बरं का. तुम्हाला कधीच आमच्या अंथरुणं कधीही एनी टाईम आमच्या घरात अंथरुणं वगैरे घाण दिसणार नाहीत. तर आधी माझ्या मनात हे काहीच नव्हतं, डोक्यातच नव्हतं की बेड असा सगळा काढून डीप क्लीन करायचा. काढत काढत गेले ते सगळंच निघलं. मला जरा ह्या कप्पा काढायची भीतीच वाटत होती, कारण ना हे इतकी अंथरुणं आहेत ना ताईंनो, ती ती कशी कशी मॅनेज करून एकाच कप्प्यात मी बसवलेत ना ते माझं मला माहीत. म्हणून मला ते काढताना खरंच हे होत होतं, पण नाही म्हटलं धूळ बसलेली आहे, पण वास वगैरे अंथरुणांना माझ्या नाही. सर्फनी मी सगळे अंथरुणं धुतलेली आहेत, डांबर गोळ्या टाकलेल्या आहेत, तर सर्फ एक्सेलचा वास, डांबर गोळीचा वास अंथरुणांना येतोय. कुठलीही वाकळ अशी धुळीनं कटलेली नाहीये. फक्त वरती जे होतं ना बेडवरनं आता खाचा खोचा असतात त्याच्यातनंच बघा असा धूळ जातो आणि मग ते हे होतं. तर नाही नाही म्हणत मी हे सगळंच काढलं आणि शेवटी हा पण कप्पा चांगला स्वच्छ क्लीन केला. आणि म्हण परत हे सगळं झाल्यावर मनाला समाधान वाटलं की बरं झालं आपण सगळंच हे क्लीन केलं, कारण घट पण इथंच देवार आहे ना. आता मी उभं आहे तर माझ्या मागच्या साईडला कोपऱ्यात देवार आहे, तुम्हाला माहीत आहे, मग तिथेच घट बसतात, मग घट ज्या खोलीत बसतात, सगळं बाकीचं स्वच्छ किचन वगैरे आपण डीप क्लीन करतो, पण घट बसणारच आहे. तर म्हटलं चला, तर बघा नाही नाही म्हणत इथं पण धुरळा निघला, काहीच नाही. दुसरा म्हटलं ना कुठलं पांघरून अंथरून तुम्हाला कुठलं कटलेलं घाण रापलेलं दिसणार नाही, पण ह्या धुळीनं हे सगळं केलेलं आहे. तिथली धूळ सगळी भरली आणि पुन्हा हा पण कप्पा मॉपनी भ म्हणजे पुसून घेतला आणि स्वच्छ केला सगळा आणि डेटॉलनी पुसला, म्हणजे डेटॉलचा पण वास येतोय आणि अंथरुणं पण नंतर पुसून झाडून मग ठेवायचीच होती ह्याच्यात. तर बेड आणि कपाट तुम्हाला सेम दिसत असेल ना ताईंनो, तर हे माझ्या लग्नातलं बेड आणि कपाट आहे, म्हणजे तो सट आहे जोड, त्याच्यामुळे तुम्हाला सेम दिसत असेल. तर इकडे बघा थोडा वेळ झालं की आता ह्या पण कप्पा सुकलेला आहे सगळा, सुकून दिलं फॅन लाव, तोपर्यंत बाहेरची काय काय कामं आहेत ती पण करून घेतली. आणि इकडे बघा जिथं जिथं धुरळा वाटतो ना ती सगळी अंथरुणं अशा पद्धतीने झाडून घेतली.
आणि मला जरा टेन्शनच आलं हे ठेवताना, कारण कसं होतं आपण एकदा ठेवलं की नको, म्हणजे ते ठेवायचंच प्रॉब्लेम. अंथरुणं कशी सगळीकडेच पसरून नाही ठेवत. हा एक कप्पा अखंड अंथरुणाचा आहे. तर वाकळा बघू शकताय त्यांना, वाकळा पण अशा साड्यांच्या शिवल्यात की त्या काही जास्त नेसलेल्या, म्हणजे पूर्ण वाकळ म्हणजे हां साडी ही वाकळांचीच आहे. तर त्या साड्यासुद्धा सगळ्या स्वच्छ पद्धतीने अशा म्हणजे होत्या, त्याचीच वाकळ शिवलेली आहे. तर आता बघू शकताय फायनली ना इतक्या वेळाने ना ते सगळं बरोबर ताईंनो बसलं. मला तेच टेन्शन होतं की काढ काढतो आपण काना काना, पण परत ठेवताना लय बसतील का नाही हे टेन्शन होतं. पण सगळी अंथरुणं पांघरुणं मी त्या कप्प्यातच ठेवली, कारण इकडचा कप्पा पण कधी काय कधी काय निघतं, तर थोडाफार मोकळा ठेवावाच लागतो. त्याच्यानंतर मी त्यांना बेडसुद्धा हलवला एकटीने. बेडच्या खाली बघू शकता इतकं सगळं निघलं, दोन चार कंगवे, पिना, क्लिपा, अर्ध्या अर्ध्या पेन्सिली, शॉर्पनर, इरेजर, कारण आदिती अनुष्का इथंच होमवर्कला बसतात, त्याच्यामुळे सगळं बेडच्या इथं. तर बेड मी सगळा एकटीनं सारला, परत लावला आणि बेडच्या खालून सगळं क्लीन केलं. आता तिकडची बाजू ताईनं सगळी ही झाली, तोपर्यंत हॉल माझा व्यवस्थित क्लीन झालेला बरं का. हॉल क्लीन केला आणि मगच इकडे आले. कपाट पण तुम्ही बघू शकताय, कपाटसुद्धा व्यवस्थित लावून झालेला आहे. आणि सगळीच कपडे कार नाही ताईनो मी धुवायला काढलेली, थोडीफार काढली. आणि इथे ना थोडंसं इथलं पण कपाट सारून घेतलं. इथे पण काय होतं की धूळ येते ना अशी दारातनं जाते, तर कपाटाच्या मागं वगैरे अशा पद्धतीने येते. आणि जेव्हा तेजस होता ना तेव्हा मला बरीच हेल्प करायचा, हे सारायला तरी पोराची मदत व्हायची, पण आता कोण नाही, कारण पोरी तर काय एवढं शक्यच नाही. आणि खरं सांगू का, पोरी घरात असल्यावर काही सुचत नाही. हे काम माझं कालच म्हणजे सोमवारीच झालं असतं, पण ना सोमवारी आदिती अनुष्काला स्कूलला सुट्टी होती, काहीतरी ट्रेनिंग शिक्षकांचं असल्यामुळे, तर त्या घरात होत्या म्हणून मी काय काढलं नाही. त्या जशा आज मंगळवार स्कूलला गेल्या आणि मग मी हे सगळं काढलं आणि मला सुचलं पण. तर बघितलं मशीनच्या इथलं सुद्धा सगळं घा स्वच्छ झाडलं, पुसलं, मशीन स्वच्छ पुसून घेतली, सगळा कचरा काढला. आणि आता इथे देवाऱ्याचा हा कोपरा काढलेला आहे, कारण टेबलावरतीच मी घट बसवणार आहे ह्या वर्षी, थोडंसं पुढं घेऊन टेबल, कारण देवाच्या पुढे घट बसवावे म्हणतात, बा बाजूला वगैरे बसवू नये. तर म्हटलं चला हा पण टेबल सगळा स्वच्छ करावा, कारण किती नाही म्हटलं तर जळमाटं वगैरे होतात, धूळ जाऊन बसतेच. आणि हा तर टेबल खरंच फायदेशीर ठरलेला आहे. सगळं म्हणजे तुम्हाला इथं फक्त मी दहा ते पंधरा मिनटं ताईनो असं वाटेल तुम्हाला एक दोन मिनटं हे काम केलेलं आहे, पण इथे माझा कंटिन्यू एक तास गेलता. ए टू झेड गोष्टी मी इथल्या पुसून घासून स्वच्छ ठेवलेल्या होत्या. आज देवपूजासुद्धा मागं ठेवलेली होती. याच गोष्टी गोष्टी सगळ्या मी क्लीन केल्या. आणि खरंच म्हटलं ना, हे असं क्लिनिंग केल्याशिवाय ना नाही ते दसरा असल्याशिवाय म्हणजे घट बसणार असं स्वच्छ स्वच्छ वाटतच नाही. कितीही कंटाळा आला तरी ते स्वच्छ झालेलं बघून सुद्धा मनाला समाधान पडत वाटतं. तर सगळा टेबल खालनं वरनं सगळा पुसला. आणि इथे ना इथं ह्या बास्केटमध्ये मी सगळे देवांचे पुस्तकं, देवाचं सामान, घंट्या, सगळे पोती वगैरे ठेवते. तर इथे ना जी स म्हणजे दुर्गा सप्तशती पाठ आहे ना, तर त्याची पोती मी वर काढून ठेवलेली, कारण आता तो पाठ मला करायचा आहे, म्हणजे मी पाठ करते दरवर्षी, त्याच्यामुळे म्हटलं चला ते एक वर काढून ठेवावं. आणि जेव्हा आपण संक्रांती काय म्हणतो ते मडकं, सॉरी मडकं म्हणून आहे त्याला, संक्रांती करव असं काय पण म्हणतो ना, ते सुद्धा ह्याच्यात होतं, ते काढून ठेवलं वरती. म्हणजे आता परवा दिवशी काय गडबड नाही घट बसवताना. आणि बाकी आता आरतीची पुस्तकं हे ते सगळं गणपतीच्या टाईमला काढून ठेवलेलं ना, ते सगळं पिशवीत भरलं आणि व्यवस्थित हे बास्केट भरून ते ठेवून दिलं. आणि लागणाऱ्या वस्तू काढल्या, कुठे इथं थोडं कुंकू, तिथं थोडं काय, सगळं असं इकडच्या तिकडं झालेलं. असं तेलाची बाटली वगैरे पुसून घेतली. हे एक चौकोनी ट्रे आहे, त्याच्यात ना सगळं मी ठेवते, जसं की कापूर, तांदूळ, हळदी कुंकू, तेलाची बॉटल. आणि इकडे आता जाव आली तर जावेला मी सांगितलेलं, ती आज बाहेर जाणार होती, तर तिला मी जाताना सांगितलेलं की पानं तेवढी भरपूर घेऊन ये, कारण पहिली घाटाची माळ असते ती पानांची असते आणि देवसुद्धा आम्ही म्हणजे देव नऊ दिवस बसतात तेव्हा पानावरतीच देव बसवावे लागतात. तर म्हटलं उद्या परवा परत मग पोरांना पाठवा, ती कोण चांगलं देतं नाही देतं. मग ती बाहेर जाणार होती, तिला म्हटलं तू बाहेर जाणार आहे तर तिकडूनच पानं घेऊन ये. तर ती घेऊन आली, तर झालं तिथं गप्पा मारायला वेळ गेला आणि भरपूर वेळ गेला. तर इकडे बघा, आदिती अनुष्काच्या स्कूलमध्ये ना स परवा दिवशी हे होतं रांगोळी स्पर्धा, तर त्यांनी हा डबा पूर्ण नेलेला. तुम्ही बघितलं गौरी गणपतीलाच रांगोळी एवढी मोठी काढलेली, तेव्हाच हा डबा चांगला नवीन रांगोळीने भरलेला. तर येताना आधी तिनं मला हातात देतानाच डबा उलटा दिला. मग आता तुम्ही बघू शक म्हणजे तुम्हाला समजेल की त्यात काय रांगोळीची अवस्था झाली असणार, म्हणजे देतानाच हातात डबा उलटा दिला आहे. अशी सगळी रांगोळी फेकून दिली आणि नवीन रांगोळी आता भरली आणि डबा तेवढा लपवून ठेवला, कारण काय त्याचा उपयोग नाही. आता ते सुट्ट्यासारख्या असणार, घटस्थापनेची सुट्टी आली, ह्याची सुट्टी आली, तर आणि दिवाळी तर काय बोलायचं काम नाही. पण आता मी भरून ठेवले, कारण हातासरशी हे काम होते, कारण नंतर टेबलावरती घट बसवणार आणि हे सगळं टेबलाखालीच असतं, मग तो टेबल हालायला वगैरे नको, कारण अखंड दिवा वगैरे बऱ्याच गोष्टी असतात, म्हणून मग ते सगळं भरून ठेवलं. आणि फायनली बघा बेडच्या खाली मॉपनी सारून सारून चार वेळा सगळं मी पुसून घेतलं. तुम्हाला हे ताईनो पंधरा मिनिटात दिसते, पण माझा अख्खा दिवस गेला. पण मला बरं वाटलं. अंथरुणं फक्त आता ताईनो एवढीच राहिलेली आहेत, तीन अंथरुणं राहिलेली आहेत, ती माझी आहेत, कारण माझा उपवास असतो. मी उद्या धुणार ती, म्हणजे बरोबर उपवासाच्या दिवशीपासूनची ती वापरायला सुरुवात होते, म्हणून मी माझी अंथरुणं बा बाजूला ठेवलेली आहेत धुवायची, बाकी सगळ्यांची धुवून टाकली. नंतर राहिलं साहिलं बघा, सगळ्या फरशा वगैरे पुसल्या. नंतर लक्षात आलं की चौकटी वगैरे हे दारं पुसायची राहिलेली आहेत, ती सुद्धा ओल्या कापडाने सगळी पुसून घेतली, खिडक्या वगैरे सगळं पुसून घेतलं.
आणि बऱ्यापैकी सगळंच क्लिनिंग झालेलं आहे. आणि एक सांगते ताईंनो की आता एक दोन तीन दिवस व्हिडिओ येणार नाहीत, कारण ना माझं म्हणजे दुर्गा सप्तशती पाठ सगळं तेजस येणार ह्या गोंधळात ना त्या गोष्टी मी सगळ्या अशा सगळ्याच करू शकत नाही. आणि जेव्हा देवाचं असतं तेव्हा काही गोष्टी न दाखवता सुद्धा मी बऱ्याच करत असते, त्याच्यामुळे. तर आता बघा फायनली सगळी फरशी तीन चार वेळा पुसली, कारण पायाला कचकच लागत होती. तर इकडे बघू शकताय हे सुद्धा कपाट पुसून वगैरे वरचं सगळं नीट. तर इथे ना हे बघा हा आरसा वगैरे क्लीन झालेला आहे, सगळं चकाचक झालेलं आहे. आदिती अनुष्का स्कूलमधून येण्याच्या आधी हे सगळं वरनं कपडे आणले, म्हणजे वाळत घातलेलं सगळं आणलं, ते पुन्हा अंथरलं, दारं वगैरे बघा सगळं एकदाशी फायनल चकाचक झालेलं आहे. आणि देवाच्या इथला पण हा टेबल सगळंच क्लीन झालेलं आहे. आणि आता फक्त घट बसवायच्या आधी देव्हारा सगळा असा पुसून घेणार. तर वरचं हे सगळं मी झाडलं, ही कपाटं पुसली, फायनली असं लुक आहे बघा. चला ताईंनो, व्हिडिओचा मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक जरूर करा. चला बाय.